नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. तालुक्यातील परसामळ गावाजवळील रेल्वे क्रॉसिंगला उड्डाणपुलाचे लोकार्पण मान्य जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. शिंदखेडा तालुक्यातील शिंदखेडा ते चिमठाणे रस्त्यालगत परसामळ गावाजवळील रेल्वे क्रॉसिंगला उड्डाणपुलाचे 30 कोटी रुपये मंजूर करून माननीय जयकुमार रावल यांच्या हस्ते उड्डाणपुलाचे आज भूमिपूजन करण्यात आले. एक नाही, दोन नाही, तब्बल तीन उड्डाणपुलांचे माननीय पर्यटन मंत्री यांनी 100 कोटीचे तीन पूल मंजूर करून आज तिन्ही पुलांचे लोकार्पण सोहळा पार पडला. अनेक वर्षापासून या पुलांचे कामे पेंडिंग होते. कोणाच्याही कारकिर्दीत हे पुलांचे काम झाले नाही. माननीय जयकुमार रावल यांनी फार मोठा पाठपुरावा करून शासनाकडून निधी मंजूर करून घेतला व त्याचे आज लोकार्पण करण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब यांनी सांगितले. या लोकार्पण सोहळ्याच्या वेळी जयकुमार रावल मंत्री, दोंडाईचा कृषी सभापती नारायण पाटील, शिंदखेडा नगर परिषदेचे गटनेते वानखेडे साहेब, नाना चौधरी, शिंदखेड्यातील सर्व व्यापारी व जिल्हा परिषद सदस्य कामराज भाऊसाहेब, दिनेश ठाकरे, परसामळ सरपंच नारायण गिरासे, लोकमतचे अधिकारी व प्रतिनिधी दिवानसिंग गिरासे आदी पंचक्रोशीतील ग्रामस्थ या उड्डाण पुलाच्या उद्घाटनाच्या वेळी उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आज भाऊंच्या हस्ते तिसऱ्या उड्डाणपुलाचं काम चालू होत आहे आपल्या या मतदारसंघामध्ये. तरी त्यांना आपण टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. आणि या पुलाची टोटल लेंथ जी आहे ती 960 मीटर आहे, जवळजवळ 1 किलोमीटरच्या आसपासमध्ये. हा 7.5 मीटर रुंदीला असणार आणि हे काम जे आहे 25 करोडच्या आसपासमध्ये आहे, ॲप्रॉक्सिमेटली कॉस्ट आहे ही. आणि हे सदरचं काम 300 दिवसात आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला 300 दिवसाचं टार्गेट मिळालेलं आहे, त्या हिशोबाने आम्ही 300 दिवसात हे काम पूर्ण करण्याचं आम्ही मानस ठेवून आम्ही ते काम पूर्ण करू.
नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी एक नाही, दोन नाही, तब्बल 3 उड्डाण पूल मंजूर करून या तालुक्यातनं जाताना आता कुठेही रेल्वे आडवी येणार नाही, सगळे उड्डाण पुलातनं जातील अशी व्यवस्था या मतदारसंघासाठी, या तालुक्यासाठी करून दिली. मी तालुक्याच्या वतीने आणि या मतदारसंघाच्या वतीने नामदार जयकुमार भाऊ रावल यांचे आभार मानतो, कारण अत्यंत महत्वाची समस्या होती ती आज मार्गी लागली. आणि फक्त 9 महिन्यात हे पुलाचं काम पूर्ण करण्यासाठी संबंधित ठेकेदारांना आदेशित करण्यात आलेलं आहे.
असतो की काय झालं. मागच्या 5-6 वर्षापासून हा पूल माझ्या स्वप्नात होता आणि माझं असं स्वप्न होतं की मी असं स्वप्न पाहायचो की एक उड्डाण पूल मी इथे बनवला. हा उड्डाण पूल लँड जिथे होतो म्हणजे हा स्पॉट, आता मी बरेच दिवसातो हा स्पॉट, इथे एक सूतगिरणी मी बनवणार आणि तिथे एक औद्योगिक नगरी मी बनवणार, असं माझ्या डोक्यात 5-6 वर्षापासून होतं. आता काळाचा ओघ आहे, आपण कामात असतो, सकाळची संध्याकाळ कुठे होते माहीत नाही, परंतु काळाच्या ओघामध्ये इथे एक उद्योगची सुरुवात झाली आणि मला आपले रमेश सेठ यांनी सांगितलं मी करतोय आणि त्यांनी एक छोटीशी जिनिंग, प्रेसिंग, ऑइल मिल तयार केली. आम्ही गाडीमध्ये बसले बसले मग आता कोणाकोणाशी चर्चा करू तर मनातलं स्वप्न मी म्हटलं माझ्या डोक्यात सुतगिरणी होती, पण या व्यक्तीने इथे योगायोगाने स्पिनिंग, कारण तो स्पॉट तसा आहे. आणि आज नंतर आता उड्डाणपूलही तयार होतोय. स्वप्न पाहत होतो तेव्हा मला वाटलं की चिमठाण्याहून सरळ उड्डाणपूलहून सरळ आपला जो चौक आहे शिवाजी चौकपर्यंत सरळ असा 4 लेनिंग आपल्याला करता येईल का, तर फार चांगलं होऊ शकेल. आता हा अलाईन नाही आहे, म्हणजे शिंदखेडा तिकडच्या बाजूला आहे, तर ठीक आहे, काय अडचण नाही, जे आहे ते जिथे रस्ते बनणार. माझा आग्रह राहील की आपल्याला क्वालिटीच्या संदर्भात आपण सगळ्यांनी जागृत राहायला पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर सगळ्यांचे मित्र आहेत, परिचित आहेत, ओळखीचे आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जो कोणी कॉन्ट्रॅक्टर तो काही आपला दुश्मन नाही किंवा तो आपला मित्र नाही, पण काम दर्जाचं झालं पाहिजे. तालुक्यामध्ये कोणीतरी नेत्याला भेटलं, कोणाला तरी सांगितलं, याचा अर्थ काही काम करता येईल असं होता कामा नये.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.